बनावट दस्तऐवज प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात पूनम गेटसमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं.
M I D C police ठाण्यात डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना गुन्ह्यात विनाकारण अडकवण्यासाठी बनावट दस्तऐवज तयार करून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करून न्यायालयात दोषारोप दाखल केल्याबद्दल PRANJAL KULKARNI यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे तक्रार दाखल केली होती, परंतु अद्याप त्यावर कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. यामुळं होणाऱ्या विलंबाला कंटाळून PRANJAL KULKARNI आणि त्यांच्या चार हितचिंतकांनी मिळून शुक्रवारी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद चौकातील पूनम गेट समोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. याबाबत अधिक माहिती अशी, डॉक्टर प्रज्ञा PRANJAL KULKARNI या शेठ सखाराम नेमचंद रसशाळा, Akkalkot road, M I D C इथं गुणवत्ता नियंत्रण अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. या संस्थेतील प्रशासकीय अधिकारी अनुप दोशी यांनी दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी त्यांच्यासोबत गैरवर्तन केलं. या गैरवर्तनाची फिर्याद एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी M I D C police ठाण्यात दाखल केली. मात्र ही फिर्याद खोटी ठरवण्यासाठी संस्थेचे सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता यांनी गुन्ह्यातील आरोपी अनुप दोशी यांच्याशी संगनमत करून गुन्हेगारी कट रचून डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्याशी संबंधित नसलेल्या विषयामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याविरुद्ध बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी M I D C police ठाण्यात खोटा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये मॅनेजर अवधूत वैद्य आणि सह आरोपी म्हणून डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना गुंतवण्यात आलं. डॉक्टर आदर्श मेहता यांनी गुन्ह्यात अडकवण्यासाठी पंढरपूरचे दत्तात्रय कवठेकर यांच्या नावे औषध विक्री केल्याचं बनावट सहीचं व्हाउचर दिलं. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन तपासाधिकारी A P I Neelam Ghorpade यांनी दत्तात्रय कवठेकर यांचा M I D C police ठाण्यात जबाब नोंदवला आणि त्यांनी दिलेली कागदपत्र पुरावा म्हणून तपासाकामी ताब्यात घेतली. कवठेकर यांनी तपासकामी कागदपत्र दिल्याबाबत त्यांच्या मूळ जबाबात उल्लेख आहे. त्यानंतर साधारणतः मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान A P I Neelam Ghorpade या प्रसूती रजेवर गेल्यानं या गुन्ह्याचा तपास A P I Radhika Kendre यांच्याकडे वर्ग करण्यात आला. तपास हाती घेतल्यानंतर A P I Radhika Kendre यांनी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्याविरुद्ध कोणताही सबळ पुरावा मिळत नसल्यानं डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून दत्तात्रय कवठेकर यांचा जबाब बदलण्यासाठी तत्कालीन तपासाधिकारी A P I Neelam Ghorpade यांची बनावट सही करून बनावट जबाब तयार केला. अशा प्रकारे गुन्हेगारी कट रचून बनावट जबाब तयार करण्याचं धाडस केलं. दरम्यान डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याचा पर्याय निवडला आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट दाखवण्याचा प्रयत्न केला.
याबाबत पुराव्यानिशी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे तक्रार दाखल केली असता त्यावर कोणतीच ठोस कारवाई झाली नाही. कारवाईला होणाऱ्या विलंबाला कंटाळून डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांचे पती प्रांजल कुलकर्णी यांनी शुक्रवारी जिल्हा परिषद चौकातील पूनम गेटसमोर लाक्षणिक उपोषण केलं.
माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना अडकवण्यासाठी फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून M I D C police स्टेशनमधील तपास अधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्र तयार करून संबंधित न्यायालयात दाखल केले. ती बनावट असल्याबाबतचे सर्व पुरावे माननीय पोलीस आयुक्त यांना तक्रारीत दिलेले आहेत. साधारण एक महिना होत आला तरी देखील अजून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ही मागणी आहे की बनावटीकरण करणाऱ्या आणि त्यास प्रवृत्त करणाऱ्या लोकांवर खरंच कठोर कारवाई झाली पाहिजे.
दरम्यान प्रांजल कुलकर्णी यांनी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं आणि या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडेही एक महिन्यापूर्वी निवेदन देण्यात आलं असून यावर अद्याप ठोस कारवाई झालेली नाही, तरी तात्काळ कारवाई करावी अशी विनंती केली. त्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं.